युवा शेतकऱ्याची आत्महत्या बेनोडा पोलीस स्टेशन अंतर्गत गळफास घेऊन तालुक्यातील अलोडा येथील युवा शेतकऱ्याने केली आत्महत्या. तालुक्यातील अलोडा येथील अठ्ठावीस वर्षीय युवा शेतकऱ्याने सततची नापिकी व कर्जबाजारीपणामुळे राहत्या घरातच गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली असून सकाळच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी बेनोडा शहीद पोलीस तपास करत असून मिळालेल्या माहितीनुसार मंगेश मनोहर गावंडे, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार आलोडा असे मृतकाचे नाव आहे. त्याने गळफास घेऊन आत्महत्या केली असून सोयाबीन व इतर उसनवारी पैसे व बँकेचे कर्ज यामुळे ते चिंतेत होते. अखेर त्यांनी आत्महत्या केली. या संदर्भात बेनोडा पोलीस तपास करत आहे. या घटनेमुळे मात्र अमरावती जिल्ह्यात शेतकऱ्यांमध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.